अभिनेता सैफ अली खान अखेर आपल्या घरी परतला. बांगलादेशी घुसखोराच्या हल्ल्यातून बचावलेल्या सैफचं सगळ्यांनी स्वागत केलं. मात्र आता सैफ समोर नव्या आव्हानांचं डोंगर उभं ठाकलंय. टायगर पतौडी यांचा मुलगा अशी सैफ अली खान याची ओळख. पतौडी कुटुंबाचा वारसदार म्हणून लौकिक कमावणारा आणि आपल्या अभिनयातून स्वतःची वेगळी छाप निर्माण करणारा. परंतु आता मात्र या राजघराण्याची मालमत्ता जप्त होण्याच्या मार्गावर आहे. भारत सरकारच्या Enemy Property Act अंतर्गत ही कारवाई केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. पण सैफ अली खानच नाही तर भारतातल्या अनेक भागात अशा प्रकारची कारवाई केली गेली होती. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? एनिमी प्रॉपर्टीच्या कारवाईनंतर मालमत्तेचं काय होतं याची सविस्तर माहिती जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. नवाब हमीदुल्ला खान भोपाळचे शेवटचे संस्थानिक. त्यांची मुलगी आबिदा सुलतान एकोणीसशे पन्नास साली पाकिस्तानमध्ये निघून गेली. यानंतर साजिदा सुलतान या राजघराण्याच्या वारसदार ठरल्या. वारसा हक्काने आधी टायगर पतौडी आणि नंतर सैफ अली खान या मालमत्तेचे वारसदार ठरले. दोन हजार पंधरा साली या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झाली. Custodian of Enemy Property for India म्हणजेच सीईपीआयच्या संशोधनानंतर केंद्र सरकारने ही मालमत्ता ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयाला आधार होता एनिमी प्रॉपर्टी ऍक्टचा. एकोणीसशे अडुसष्ट साली Enemy Property Act हा कायदा अंमलात आला. भारताच्या हिताला बाधा आणणाऱ्या शत्रू राष्ट्रातील नागरिकांची जी मालमत्ता भारतात असेल त्यावर भारत सरकारला दावा करण्याचा अधिकार या कायद्यामुळे प्राप्त होतो. इतकंच नाही तर भारत सोडून भारताच्या शत्रू राष्ट्रामध्ये जर कुठलाही नागरिक राहायला गेला तर त्याच्या मालमत्तेवर सुद्धा सरकार दावा सांगू शकतं. या कायद्यानुसार जप्त केलेली मालमत्ता Custodian of Enemy Property for इंडियाच्या अखत्यारीत समाविष्ट केली जाते. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या देखरेखीत या मालमत्तेचं नियंत्रण केलं जातं. आत्ताच्या घडीला संपूर्ण देशात जवळपास या मालमत्तेची संख्या बारा हजारच्या आसपास आहे. उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक म्हणजेच पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतक्या प्रमाणात ही मालमत्ता अस्तित्वात आहे, तर दुसऱ्या बाजूला Maharashtra त याची संख्या चारशे तीस इतकी आहे. सरकारने ही मालमत्ता जप्त केल्यानंतर त्या मालमत्तेचा लिलाव केला जातो. यासाठी मूल्यांकन समितीची स्थापना केली जाते. मालमत्ता ज्या परिसरात अखत्यारीत येते तिथले जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष असतात. मूल्यांकन समितीचा अहवाल उच्चस्तरीय एनिमी प्रॉपर्टी डिस्पोजल कमिटी समोर ठेवला जातो. यानंतर ही समिती केंद्र सरकारला काही शिफारसी करते. मालमत्तेचा विनियोग कशा प्रकारे केला जावा यासंबंधी माहिती दिली जाते. मालमत्तेच्या विक्रीनंतर मिळालेली रक्कम सरकारी तिजोरीत जमा केली जाते. सरकारच्या या दाव्याच्या विरोधात सैफ अली खानने मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयात धाव घेतली.
तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या केसच्या सुनावणीमध्ये सैफ अली खानची हीच याचिका फेटाळून लावण्यात आली आहे. यानंतर मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयाने सैफ अली खानची आई शर्मिला टागोर आणि सैफ अली खान यांना केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अपीलीय प्राधिकरणाकडे जाण्याचा सल्ला दिलाय. हा विषय केवळ सैफ अली खान पुरताच मर्यादित नाहीये. मुझफ्फरनगर रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या एका मशिदीवर आणि चार दुकानांवर सुद्धा सरकारने दावा केलाय. पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांचे वडील रुस्तम अली खान यांच्या मालकीची ही जागा. भारताची फाळणी झाल्यानंतर लियाकत अली खान पाकिस्तानला निघून गेले, त्यामुळे त्यांची जमीन कायदेशीरदृष्ट्या सरकारच्या मालमत्तेची झाली. परंतु या जागेवर मशीद उभारण्यात आली असून यासाठी मुझफ्फरनगर विकास प्राधिकरणाची परवानगी घेण्यात आली नव्हती. कोलकात्याच्या राजा बाजार येथे अशाच एका जमिनीवर काही जणांनी अतिक्रमण केल्याचा दावा करण्यात आला होता. या जमिनीचा मालक अब्दुल कय्यूम एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान पाकिस्तानला निघून गेला. आज मितीला भारतामध्ये अनेक ठिकाणी याबद्दलचे पेच, न्यायालयीन दावे प्रतिदावे सुरूच आहेत. संपत्तीची, जमिनीची मालकी कुणाची असेल यावर निर्णय दिले जात आहेत. सैफ अली खान यांनी मालमत्तेवर केलेला दावा योग्य आहे की सदर मालमत्ता ही सरकारच्याच मालकीची असेल? या प्रकरणात पुढे नेमकं काय घडेल हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.